नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 17 जानेवारी 2025 रोजी चाळीसगावमध्ये शिवा भाऊ आगोणे यांची नवीन काठेवाडी शेळ्यांची गाडी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल 50 काठेवाडी शेळ्या, त्याचबरोबर मित्रांनो 15 काठेवाडी मेंढ्या आणि उर्वरित काही 4-5 तुम्हाला फडकर पाठे देखील बघायला भेटणार आहेत. मित्रांनो, या गाडीमध्ये जर किमतीचा उल्लेख केला तर किंमत मित्रांनो फक्त 12,000पासून तर 16,000पर्यंत तुम्हाला मित्रांनो शेळ्या भेटणार आहेत. मित्रांनो, किंमत व्यवस्थित लक्षात ठेवा, 12पासून तर 16पर्यंत तुम्हाला इथं शेळ्या घ्यायला भेटणार आहेत उद्या शिवा भाऊ आगोणे यांच्याकडे. तर मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असल्यास मोबाईल नंबर दिलेला आहे, बाबाभाऊ आगोणे, शिवा भाऊ आगोणे. क्वालिटी वगैरे तुम्ही बघून घ्या, तुम्हाला ह्या दामामध्ये कसं काय क्वालिटी बघायला घ्यायला भेटणार आहे ते तुम्ही बघू शकता. बघा, एकदम काळं सोनं तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकतात माप वगैरे, शिंगडी वगैरे, एकदम चेहरापट्टी वगैरे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण यांचा देखील काही मागच्या गाडीचा व्हिडिओ वगैरे टाकला होता, तो जर तुम्ही पाहिला नसेल तो देखील तुम्ही चॅनलवर जाऊन बघा, तर तुम्हाला किमतीचा देखील अंदाजा वगैरे लागून जाईल. तर मित्रांनो, टोटल 50 शेळींमधनं जवळपास 30 शेळ्या गाभण्या असतील, 20 शेळ्या दुधाच्या असतील आणि मित्रांनो त्यांच्या खाली जवळपास तुम्हाला अजून 15-20 बच्चे देखील बघायला भेटणार आहेत शेळींखाली आणि 30 शेळ्या गाभणी बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, किंमत जी टॉपची शेळी असणार आहे तिची किंमत तुम्हाला 16,000 लास्ट लागणार आहे आणि बाकी काही दुसऱ्या शेळ्या असतील त्यांची किंमत तुम्हाला 14, 15, 12पासून मित्रांनो स्टार्टिंग आहे शेळींची. या संपूर्ण शेळ्या तुम्हाला उद्या चाळीसगावमध्ये घ्यायला भेटणार आहेत. सकाळी 8-9च्या सुमारास गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. जर कोणाला घ्यायची असल्यास आत्ताच संपर्क साधा. त्याचबरोबर 15 मेंढ्या देखील आहेत. मेंढींची देखील तुम्हाला मित्रांनो क्वालिटी वगैरे बघायला भेटत आहेत. पुढे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अजून परत मेंढ्या वगैरे आपण दाखवू. तर मेंढ्यामध्ये मित्रांनो जवळपास 15 मेंढ्या आहेत, 15पैकी 8 मेंढ्या गाभणी आहेत, बाकी उर्वरित 3 मेंढ्या जनलेल्या आहेत. बाकी अजून मित्रांनो लेट गाभणी अशा पण देखील मेंढ्या तुम्हाला बघायला भेटतील. तर टोटल मेंढींच्या किमती वगैरे तुम्ही शिवा भाऊ यांच्याशी, आपलं बाबा भाऊ यांच्याशी बोलून घ्या. बाबा भाऊ तुम्हाला मेंढींच्या देखील किमती वगैरे सांगतील, काय किंमत वगैरे असणार आहे. बाकी शेळींची किंमत वगैरे त्यांनी सांगायला लावली की तुम्ही बिंदास सांगा. आपल्याकडे 12,000पासून तर 16,000पर्यंत तुम्हाला काठेवाडी शेळी घ्यायला भेटणार आहे. आणि जी क्वालिटी तुम्हाला हीच मित्रांनो ही ऑफर फक्त या गाडीपुरता आहे. 17 जानेवारी 2025 रोजीची उद्याची गाडीपुरता ही ऑफर आहे. म्हणून घ्यायचं असल्यास आत्ताच संपर्क साधा. शेळ्या वगैरे तुम्ही बघू शकता. हे बघा शेळ्या वगैरे क्वालिटी वगैरे बघा, एकदम पहिल्या दुसऱ्या वेतातलं मित्रांनो तुम्हाला वेत बघायला भेटेल. बघा, जवानीचा माल मित्रांनो तुम्हाला बघायला भेटणार आहे. क्वालिटी बघा, एकदम काळसरपणा, चमक एकदम मित्रांनो जबरदस्त क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा शिंगडी, छोटी शिंगडी, कवडी शिंगडी तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे मित्रांनो, फक्त 16,000पर्यंत तुम्हाला ही किंमत बसणार आहे. घ्यायचं असल्यास आत्ताच संपर्क साधा. बाबा भाऊ आगोणे यांची गाडी उद्या येणार आहे 8-9च्या सुमारास. हे बघा शेळ्या वगैरे खालून गाडे वगैरे बघा, शेळींचे गाले वगैरे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तोलाच्या शेळ्या आहेत. जवळपास 11.5 मिनिटाचा व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत आलेला आहे. तुम्ही बघू शकतात, याच्यामध्ये तुम्हाला क्वालिटी बघायला भेटेल.
हे बघा शेळींची क्वालिटी, हाईट, कवळापणा आहे मित्रांनो शेळींमध्ये, तुम्ही बघू शकतात. हे बघा, जर मित्रांनो कोणाला शेळ्या घ्यायच्या असल्यास आत्ताच संपर्क साधा. हे बघा शेळ्या वगैरे. तर मित्रांनो गाडी उद्या येणार आहे. बघा शेळ्या वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा मित्रांनो, बोकड देखील बघायला भेटतोय. हे बघा मित्रांनो, काही 2-3 मेंढे देखील आहेत. मेलमध्ये मेंढा तुम्हाला बघायला भेटेल, तो देखील आहे. जर कोणाला घ्यायचा असल्यास तो देखील तुम्ही घेऊ शकतात. हे बघा मित्रांनो, शेळींच्या कासी एकदम दुसऱ्या दुसऱ्या पहिल्या पहिल्या वेताच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, या मेंढ्या पण आहेत, सगळ्या एका जागेवर जमवलेलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात. आता ही गाडी भरून निघालेली आहे. ही देखील उद्यापर्यंत मित्रांनो गाडी तुम्हाला चाळीसगावमध्ये शेळ्या घेण्यासाठी येऊन जाईल. घ्यायचं असल्यास आत्ताच संपर्क साधा. मेंढ्यांची क्वालिटी बघा मित्रांनो, मेंढ्यांची क्वालिटी देखील चांगली क्वालिटी मेंढ्यांची बघा. शेपी बघा, केवढं लांब शेपी मेंढीच्या बघा, जबरदस्त लांब शेपीच्या मेंढ्या आहेत मित्रांनो या देखील. या बघा, हे बघा संपूर्ण मेंढी वगैरे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मेंढ्या मित्रांनो, जमिनीला लागतील अशा शेप आहेत मेंढींच्या, बसलेल्या आहेत मेंढ्या वगैरे. या बघा कासे वगैरे उचकून दाखवत आहे मित्रांनो. टोटल 15 मेंढ्या आहेत. 15पैकी जवळपास काहीतरी 3 मेंढ्या या जनलेल्या आहेत, बाकी उर्वरित गाभणी आहेत. त्याच्यात जवळपास मित्रांनो 8-10 मेंढ्या तोलावरच्या आहेत, बाकी थोडा लेट आहेत, 2-4 मेंढ्या लेट असतील तर त्या देखील तुम्हाला घ्यायला भेटतील. हे बघा क्वालिटी वगैरे मेंढींची. तर ही पण बघा मेंढी वगैरे.
मित्रांनो, हा संपूर्ण कळप एका जागेवर त्यांनी जमवलेला आहे आणि हा संपूर्ण कळप आता गाडीमध्ये भरतील. आणि टोटल मेंढ्या, आपलं टोटल शेळ्या मित्रांनो चाळीसगावमध्ये येतील. टोटल 50 शेळ्या आहेत. 50 शेळ्या, 15 मेंढ्या, 3-4 पाठी आहेत. त्याच्यानंतर बच्चे आहेत काही. हा बघा, बोकड पण मित्रांनो गाडीमध्ये येतोय. जर कोणाला बोकड लागत असेल तर बोकड देखील गाडीमध्ये येत आहे. बघा बोकड, त्याला पण डाग केलेला आहे. बोकड देखील मित्रांनो येत आहे. जर कोणाला घ्यायचा असल्यास तो देखील तुम्ही खरेदी करू शकतात. बघा, या बघा मित्रांनो शेळ्या वगैरे. मित्रांनो, शिवाभाऊ आगोणे यांची जी खरेदी ही गीर जंगलची खरेदी असते, तुम्ही बघू शकतात. हा बघा बोकड, बोकडचं माप, शिंगड्या वगैरे बघा, शेळींच्या शिंगड्या एकदम कवड्या शिंगड्या मित्रांनो, जास्त पक्कड शिंगडी वगैरे नाही आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा, पाठी पण तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो टोटल 50 आहेत, 50पैकी 30 शेळ्या गाभणी आहेत, बाकी 20 शेळ्या दुधाच्या तुम्हाला बघायला भेटतील. ज्यांच्याखाली बच्चे देखील तुम्हाला बघायला भेटतील. त्याच्यानंतर मित्रांनो मेंढ्या 15 आहेत. किंमत फक्त मित्रांनो 12,000पासून तर 16,000पर्यंत किंमत आहे. बघा शेळींचं माप बघा मित्रांनो, ह्या गाडीतील टॉप क्वालिटी तुम्हाला फक्त 16,000ला घ्यायला भेटणार आहे. फक्त 16,000पर्यंत किंमत आहे. हे बघा टोटल शेळींचं माप बघा मित्रांनो. तिकडच्या भागात जर बघायला गेलं तर आपण जेवढे पण व्हिडिओ टाकतो आपल्यापेक्षा तिकडे चारा कमी बघायला भेटतो. तुम्ही बघू शकतात आपल्या पट्ट्यामध्ये खूप चारा आहे, आपल्याकडे लोकांकडे लय चारा आहे. बघा शिंगडी एकदम बारीक, चेहरा पट्टे वगैरे मोजून दुसऱ्या दुसऱ्या त्यातल्या पाठी मित्रांनो बघा, पहिल्या दुसऱ्या पहिल्यातल्या मित्रांनो तुम्हाला पाठी बघायला भेटेल. बघा एक नंबर क्वालिटी, काळा शार्प शेळ्या मित्रांनो एकदम. बघा शेळ्या मित्रांनो, क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. हे बच्चे देखील आहेत, बच्चे वगैरे देखील तुम्ही घेऊ शकतात. बच्चे पण जवळपास 15-20 बच्चे तुम्हाला बघायला भेटतील गाडीमध्ये. हे बघा बच्चांची क्वालिटी वगैरे. मेंढीचे पण कोकरू तुम्हाला बघायला भेटेल. 3 मेंढ्या झालेल्या आहेत, तिघींखाली एक एक कोकरू तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा मेंढी शेळीचे बच्चे.
हे टोटल बच्चे मित्रांनो गाडीमध्ये येणार आहेत. तिकडे पण काही बच्चे बच्चे दिसत आहेत. जर कोणाला बच्चे वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही तसं देखील कॉन्टॅक्ट करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला यांच्याकडे खाटी शेळी, गाभण शेळी, दुधाची शेळी, त्याचबरोबर लागण्यासाठीची शेळी, लागणसाठीच्या पाठा, त्याचबरोबर चारा खाणारे बच्चे, बच्चे लावून शेळ्या, मेंढ्या मित्रांनो गाबणे गाबणे भेटतील, कोकरं लावूनच भेटतील मेंढ्या, कोकरू वेगळे भेटत नाही मेंढीचं. तर तुम्हाला हे सगळं घ्यायला भेटेल. पुढं अजून तुम्हाला मेंढ्या वगैरे पण दाखवतो,
तर चला घ्यायचं असल्यास आत्ताच कॉन्टॅक्ट करा.
हे बघा मेंढींची क्वालिटी. मित्रांनो, मेंढींची शेपी बघा, लांब लचक शेपी आहेत मेंढींची एकदम. तर मित्रांनो, मेंढींच्या किमती वगैरे तुम्ही त्यांना फोनवर विचारू शकतात. फोनवर तुम्हाला मेंढींच्या किमती सांगल्या जातील. फक्त शेळींच्या किमती तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत, शेळ्या वगैरेच्या किमती. बाकी मेंढीच्या किमती तुम्ही फोनवर त्यांना विचारू शकता. बघा, टोटल 15 मेंढ्या आहेत. बघा मेंढींची संपूर्ण क्वालिटी वगैरे. हे बघा. तर मित्रांनो, घ्यायचं असल्यास आत्ताच संपर्क साधा. गाडी उद्या येणार आहे 17 जानेवारी 2025 रोजी, म्हणजे शुक्रवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास गाडी चाळीसगावमध्ये असणार आहे. खरेदी करायचं असल्यास आत्ताच संपर्क साधा. शेळ्या आहेत, मेंढ्या आहेत, फडकर पाटी आहेत, गाबणी शेळ्या, दुधाच्या शेळ्या, खाट्या शेळ्या, लागवडीच्या शेळ्या, गाबणी मेंढ्या, त्यानंतर दुधाच्या मेंढ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. बोकड पण आहेत गाडीमध्ये. तर आत्ताच संपर्क साधा घ्यायचं असल्यास.